संजयजी राऊत साहेब यांनी अलीकडंच अमरावतीमध्ये विरोधी पक्ष म्हणजे भाजपच्या ज्या उमेदवार होत्या त्यांच्याबद्दल त्यांनी की नटी नाची असा जेव्हा उल्लेख केला नवनीत राणांचा, तेव्हा महिला प्रश्नांच्याबद्दल धडाडीनं बोलणाऱ्या, कायम तलवार उपसून तयार असणाऱ्या सुषमा अंधारेंची मनातली भावना काय झाली?
मला साधारणतः 2 दिवसांनी कळलं की स्टेटमेंट काय ते आलं.
अच्छा, 2 दिवसांनी कळलं. अच्छा, 2 दिवसांनी कळलं.
का कळलं त्याचं पण कारण सांगते सर, त्याचं पण कारण सांगते. कुणीतरी एक चंक पाठवला की अरे असं
तुम्हाला बोलल्यानंतर 2 दिवस कळलं नाही?
सर कसं कळणार?
का?
इमानदारीनं सांगते,
आमचा विश्वास आहे तुमच्या सगळ्या बोलण्यावर आमचा विश्वास आहे.
तर मी बघितलं ते सगळं आणि म्हटलं काय झालंय नेमकं. मागची पुढची पूर्ण बातमी बघितली तेव्हा लक्षात आलं की काहीतरी गैरअर्थ काढला गेलाय, सिरियसली गैरअर्थ काढलाय. अहो, राहत इंदोरीकरांची एवढी चांगली त्याच्यावरची कविता होती, वो बुलाती है मगर जाने का नहीं.
अच्छा, ते तसं म्हणाले होते.
ईडी और सीबीआय के धाक से बुलाती है मगर जाने का नहीं, इतका साधा अर्थ होता तो.
वो बुलाती है वगैरे हे जे राहत इंदोरींचं आहे ते झालं एक. म्हणजे ते तुम्ही म्हणता ते आपण क्षणभरासाठी समजा मान्य केलं की संजय राऊत तर राहत इंदोरींचं ते कविता ऐकवत होते, पण ते नटीनाचीबद्दल
ओ बुलाती है मगर जाने का नहीं, ओ बुलाती.